आपल्याकडे सेंद्रिय कर्ब जे आहे ते 2.9 असलं पाहिजे, बरोबर? म्हणजे जवळजवळ 3% आसपास असलं पाहिजे. हे जे प्रमाण आहे ते खूप म्हणजे वेग आहे की याच्यामध्ये अजिबात आपल्याला सॅटिस्फॅक्टरी उत्तर कुठल्याही जमिनीत मिळत नाहीत. आपल्या जे काही आपण गेल्या 3-4 वर्षापासून अनालिसिस केलेले आहेत हळदीचे प्लॉटमधले, त्या जवळजवळ 500, 550, 1000 प्लॉटमध्ये जे काही आपल्याला अनालिसिसमध्ये बघितलं तर 1%च्या आसपास सेंद्रिय पदार्थ आहेत, म्हणजे 0.5, 0.3, 0.4च्या आसपास सेंद्रिय कर्ब आहे. सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, तर आपल्या जमिनीत जे काही सेंद्रिय पदार्थ आढळतात वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून, म्हणजे पालापाचोळा असेल, जी काही पिकाची मुळं असतील किंवा जे काही आपण टाकलेला सेंद्रिय खतं असतील, सेंद्रिय खतं असतील, म्हणजे फार्मयार्ड मॅन्युअर असेल किंवा कंपोस्ट खतं असेल किंवा आपण आणलेलं ती काही उसाची मळी असेल किंवा पाचट असेल, जी काही जमिनीमध्ये आपण पदार्थ म्हणून टाकलेला सेंद्रिय पदार्थ आहे की ते जमिनीत टाकल्यानंतर जमिनीत असलेले सूक्ष्म जीवाणू म्हणजे सूक्ष्मजीव त्याला विघटन करतात आणि त्या विघटन केलेल्या घटकाला सेंद्रिय कर्ब म्हटलं जातं. म्हणजे जमिनीत जे काही अन्न पदार्थ आहेत, सेंद्रिय पदार्थ आहेत की जे सूक्ष्मजीवांचं अन्न आहे आणि ह्या सूक्ष्मजीवांकडून त्यांना अंशतः विघटन केल्यानंतर राहिलेल्या पदार्थाला, कार्बनला सेंद्रिय कर्ब म्हटलं जातं. असं ही राहिलेलं जे सेंद्रिय कार्बन आहे ह्या सेंद्रिय कार्बनचाच आपल्याला पिकासाठी फायदा होतो. आणि हे जे सेंद्रिय कार्बन आहे, सेंद्रिय कर्ब आहे, सेंद्रिय कर्ब हे शक्यतो जमिनीमध्ये हळूहळू विघटन होत असते, म्हणजे ते एकदमच विघटन होत नाही. आज आपण सेंद्रिय खतं आपण टाकली, समजा 4 ट्रॉल्या 5 ट्रॉल्या सेंद्रिय कंपोस्ट खत टाकलं, पण 4 ट्रॉल्या 5 टक्के टाकल्या, त्या 5च्या 5 ट्रॉल्या आजच्या घडीला आपल्या त्या आहे त्या पिकाला मिळते असं नाही, त्याचं हळूहळू विघटन होत असते. त्यामुळं जमिनीत आढळणाऱ्या पिकांना ते संजीवनी म्हणून काम करतं. म्हणजे आज टाकलेलं जे खत आहे ते टप्प्याटप्प्याने पिकाला लागू होतं, टप्प्याटप्प्यातून त्यातील घटक किंवा त्यातील कुजण्याची प्रोसेस किंवा त्यातून निघणारा जो सेंद्रिय कर्ब आहे, ह्युमस आहे, वेगवेगळे जे मुळांच्या वाढीसाठी आवश्यक असणारे जे घटक आहेत, वेगवेगळे ऑर्गॅनिक केमिकल्स आहेत, ऑर्गॅनिक केमिकल म्हणजे ऑर्गॅनिक ॲसिड्स म्हटलं जातं, हे सर्व सेंद्रिय ॲसिड्स, ऑर्गॅनिक ॲसिड्स आणि ह्युमस हे पिकासाठी संजीवनी म्हणून काम करतं की जेव्हा ते विघटन प्रोसेस ते पिकाची चालू असते. त्यामुळं या सेंद्रिय पदार्थ जेवढे वाढतील तेवढं आपलं सेंद्रिय कर्ब वाढत जाणार. धन्यवाद.
धन्यवाद सर. तर शेतकरी बांधवांनो बघा, सेंद्रिय कर्ब आणि सेंद्रिय पदार्थ अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर सेंद्रिय पदार्थांपासून जे आपल्याला सेंद्रिय विघटन झाल्यानंतर जे आपल्याला मिळते त्याला सेंद्रिय कर्ब म्हणतात, जेणेकरून की ते महत्वाचं काम करते आपल्या पीक उत्पादनासाठी.